कडवे ते पण छापले होते आणि म्हणून ती माझ्या चांगली स्मरणात नाशिक म्हणून राहिलेली होती. दुसरी गोष्ट की आणीबाणीच्या वेळेला इथं बरेच जण आमच्या भागातून आले, त्यांच्या भेटी घ्यायचं जेलामध्ये, कारण मी जाणून बुजून मला मागं ठेवलं होतं, तू पकडू द्यायचं नाही. सत्याग्रहाचं काम माझ्याकडे होतं आमच्या जिल्ह्याचं, तू दर आठवड्याला एक सत्याग्रह घडून आणायचा आणि मग ते कार्यकर्ते गोळा करता करता दिवसाचं फिरता येत नव्हतं, दिवसा शेतावर राहायचो, रात्री रात्रभर हिंडायचो मोटरसायकलवर आणि 10-20 कार्यकर्ते गोळा करायचो आणि तो सत्याग्रह चालायचा. तो सत्याग्रह दर आठवड्याला एकदा व्हायचा आणि ते जोपर्यंत कोर्टात जात नाही तोपर्यंत लांबून त्यांना पाहत राहायचं आणि मग आपल्या आपल्या कामाला पुन्हा जायचं. असं एक काम माझ्याकडे होतं. पण इथल्या जेलात आलेल्यांना भेटायचं हे एक काम होतं, कारण बऱ्याच जणांच्या व्यवस्था करायच्या असतात. काही जण तर त्यांना कमवतं घरात कोणीच नव्हतं, घरात कोणीच कमवतं नव्हतं, असे पकडले गेले. और घरात उद्याचं रेशन आहे की नाही हे त्यांना माहीत नाही. आणि अशा सगळ्या व्यवस्था करायला त्यावेळेला सांगितलेलं होतं आणि ते आपण केले आहे. त्यांचं मनोधैर्य वाढावं यासाठी त्यांना कुठल्या प्रकारची चिंता पडू नये हे पण त्यांना आपण सांगितलं होतं. आणखी एक गोष्ट आहे नाशिक करायची. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं पहिलं, त्याची कॉपी इंग्रजीत होती आणि ते छापलं ते नाशिकच्या जेलमध्ये, जेलमध्ये नाही, नाशिकचा जो प्रेस आहे, गव्हर्नमेंट प्रेस, नोटा छापतो तिथं, जिथं नोटा छापतात तिथं ती संविधान छापलं आणि त्याचं इंग्रजीचं हिंदीत भाषांतर जे केलं तो इथल्याच त्या छापखान्यात असलेला वैद्य नावाचा एक जण होता, त्याने ते भाषांतर केलं, वैद्य. आता हे मी वाचलंय आहे, बरोबर आहे, हा बरोबर आहे. आता ती जी प्रत आहे ती तुमच्याकडे आहे, पहिली प्रत. हा हा, मी पण दिल्लीहून एकदा विकत नेली, ती माझ्या शाळेत ठेवली सगळ्या पोरांना दाखवायला की पहिली प्रत कोणती आहे, बाबासाहेबांनी जी राष्ट्रपतीला सादर केली होती. पण त्या त्या प्रतीमध्ये किंवा ज्या घटनेमध्ये बाबासाहेबांनी देशाला सादर केली त्या घटनेमध्ये अशीची तिथं शिवाजी महाराजांचं चित्र होतं.
त्या घटनेमध्ये गुरु गोविंद सिंगाचं चित्र होतं, राणा प्रतापाचं चित्र होतं, गौतम बुद्धाचं चित्र होतं, भगवान महावीरांचं चित्र होतं, प्रभू रामचंद्राचं चित्र होतं, नटराजाचं चित्र त्याच्यात होतं, असे असंख्य चित्र त्याच्यात होते. ते सगळे नंतर काढून टाकले की आपण निश्चित याचा आवाज उठवला पाहिजे की हे चित्र पुन्हा छापा, पुन्हा छापा. आणि ती मूळ घटना जी आहे तिच्याबद्दल आम्हाला आदर आहे, हिच्याबद्दल आदर आहे, परंतु मूळ घटनेत जे चित्र होते, जो आमचा राष्ट्राचा स्वाभिमान होता, जो राष्ट्राचा स्वाभिमान होता, आमचं ते दैवत होतं. आणि आमचं दैवत हे जरी आणि काढून टाकलं असेल, पुसून टाकलं असेल, तर आमचं या भारत मातेचे लेकरं म्हणून, ह्या भारत मातेचे सुपुत्र म्हणून आम्ही ती मागणी केली पाहिजे की ते चित्र पुन्हा छापा. आणि आता त्याला कोण विरोध करतं ते पण पाहू. तुम्ही मागणी करा, पाहिजे तर तुमच्या विधिमंडळात ठराव आणा, काही हरकत नाही. आणि म्हणून मला पुन्हा त्या चित्राबद्दलचं आपलं जगाचं जे प्रेम आहे, आपल्या देशाच्या लोकांचं जे प्रेम आहे, ते वस्तुस्थिती आपण तिथं पाहिली पाहिजे. आणि म्हणून आता हे अशी जी सत्कार झाला, माझ्या हाताने झाला. आता हे आम्हाला खरे म्हणजे कधी स्वप्नात वाटलं नव्हतं, कधीच नाही. लहानपणापासून शाखेत जाणं, शाखेतले कार्यक्रम करणं, संघातली दायित्व स्वीकारणं, संघवाल्यातून सांगितलं तर मग जनसंघाचं काम सांगितलं, जनसंघाचं करावं, तिथून पार्टीचं सांगितलं ते करावं, तुम्ही सांगा ते काम, तुम्ही सांगाल ते काम आपण करायची, बाकी आपलं काही नाही, आपलं काही नाही. अशा भावनेने काम करत राहिलो. आमदार होऊ, कुठं मंत्री होऊ, अरे अरे तो किती त्रास झाला. सुरुवातीला आम्ही काम करायचं होतं, आम्हाला काही म्हणायचे लोक, हे काळ्या टोपीवाले म्हणायचे, कधी जनसंघी म्हणायचे, तर काही हिनवायचे, ते सगळं हिनवत होते. आम्ही त्यांना म्हणलं, हिना तुम्हाला किती काय करायचं ते करा, काय म्हणायचं ते म्हणा, पण आम्ही आमचा आता विचार आम्हाला जो पटलाय तो विचार आम्ही सोडणार नाही आणि आम्ही सोडू शकत नाही. म्हणून लहानपणापासून आम्ही आता या कामात होतो, स्वयंसेवक होतो. त्याचा आशिषजींनी पण उल्लेख केला. आणि मला हे वाटतं की आजचे जे दिवस आम्ही पाहतोय, वनवास एकटा सीता माईला, कारण त्यावेळेला वनवासात कोणीच जात नसे, सारा वनवास एकट्या सीता माईला तो आम्ही आता वाटून घेतला घरोघरी.
तो आम्ही आता वाटून घेतला घरोघरी. म्हणजे प्रत्येक घरामध्ये सीतेला थोडा तरी वनवास आहे, ही आजची स्थिती आहे. हे तिने केव्हा तरी जात्यावर बसल्या बसल्या म्हणलेलं होतं, हे आज खरं वाटायला लागलं. पण ते थोडा पण आणखी एक काळारामाचं मंदिर इथं आहे, बाबासाहेब इथं मंदिरात येऊन गेलेत वगैरे सगळा इतिहास आहेच आहे. त्यानंतर मला आणखी एक इथं या ठिकाणी वाटतं की माझी आणि श्री गुरुजीची जी शेवटची भेट झाली, मी तर बरेच वर्ष त्यांच्या सगळ्या बैठकीत, त्यांच्या भाषणाला, बौद्धिक वर्गाला सगळे असायचो, शिबिरात वगैरे वगैरे, तुमच्या संघ शिक्षा वर्गात, त्या भेटी वेगळ्या, पण जी शेवटची भेट झाली ती याच नाशिक शहरात. गुरुजी मुंबईहून आले होते, त्या कॅन्सरच्या ऑपरेशन नंतर इलाज करून एकदम सलग इतका लांब प्रवास नकोय म्हणून मग इथं विश्रांती घ्यावी एखादे दिवस आणि मग पुढे जावं अशी योजना होती. त्याच्यात महाराष्ट्रात जो दुष्काळ पडला होता 72चा, आणि त्या दुष्काळात मीही एका जिल्ह्याचं काम करत होतो जिल्हा कार्यवाह म्हणून, आणि म्हणून आमच्या सगळ्या दुष्काळात काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गुरुजींनी मुद्दाम इथं बैठक लावली होती. मग त्यांना प्रल्हादजी आंबेकर होते, दामूअण्णा होते, आणखी अन्य बरेच सगळ्या जिल्ह्यातले लोक होते. ती आणि त्यांची ती शेवटची बैठक ती साधा मे महिन्यात झाली, 73च्या मे महिन्यामध्ये, आणि 3 जूनला गुरुजी आपल्यातून निघून गेले. त्यामुळे ते शेवटचं दर्शन ते अजून आता शेवटपर्यंत काही विसरणार नाही. दुसरी गोष्ट की मी कुसुमाग्रजाला इथे येऊन भेटलो होतो. कशासाठी भेटलो होतो तर त्यांनी स्वातंत्र्याला 50 वर्ष झाले त्यावेळेला त्यांनी एक कविता लिहिली होती आणि ती कविता अतिशय चांगली असल्यामुळे त्यावेळेला आमच्या सरकारने, त्यावेळेला मी मंत्रिमंडळात होतो, ती मोठी लावली होती आणि अनेक जिल्ह्यामध्ये ती ऑफिसला लावलेली होती. आणि म्हणून मग ती कविता माझ्या मी त्यावेळेला अन्न पुरवठा मंत्री होतो, रेशनचे कार्ड छापायचे होते आणि ते रेशनचे कार्ड थोडे तितके नाही, 1 कोटीपर्यंत. आणि म्हणून त्या रेशनच्या कार्डाच्या मागे ती कविता छापायला मिळावी म्हणून मी पहिल्यांदा फोन केला. मला त्यांनी फोनवर परवानगी दिली, पण नंतर मी इथं आल्यावर त्यांची मी भेट घेतली आणि मग ती कविता मी त्या रेशनच्या कार्डाच्या मागे छापली. त्याच्या पहिल्या 4 ओळी अशा होत्या की 50ची उमर गाठली, 50ची उमर गाठली, अभिवादन माझा करू नका, कोण स्वातंत्र्य देवता म्हणते असं त्याचा अर्थ आहे. 50ची उमर गाठली, अभिवादन मजला करू नका, मीच हात जोडून विनती, मीच हात जोडून विनविते, वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका.
ते सागरकडे द्यायचं होतं ना फोन.
अरे तुटले ते, तुटलं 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 ते तुटलेलं तुटलेलं ते.
सर, आज पुरस्कार मिळालेला आहे, कसं बघताय की मानाचा हा पुरस्कार?
हा बोल.
सार्वजनिक वाचनालय नाशिक आणि सन्माननीय लिमयेजींच्या नावाने दिला जाणारा हा पुरस्कार कार्यक्षम आमदार म्हणून यावर्षीचा मला त्या ठिकाणी मिळाला, हा माझा मी बहुमान समजतो. ज्या विचारधारेच्या उशीमध्ये आम्ही सगळे वाढलो, त्या विचारधारेच्या प्रयत्नांना मिळणारा पाठिंबा असं समजतो आणि येणाऱ्या काळामध्ये याच विचारधारेवर काम करत सामान्य नागरिकांची सेवा करत राहणे याबद्दलचा पूर्णपणे विचार घेऊन आम्ही पुढे जाऊ असं त्या ठिकाणी स्पष्ट करतो.
त्याच्यामध्ये तुम्हाला ज्यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला त्या हरिभाऊ बागडे जे राज्यपाल आहेत त्यांनी एक म्हणणं मांडलं संविधानाच्या संदर्भातलं, आपलं यावर काय मत आहे?
मला वाटतं त्याचं स्पष्टीकरण माननीय राज्यपाल महोदय देतील.
मागी गणेश उत्सवाच्या पीओपीच्या ज्या गणेश मूर्ती आहेत त्या विसर्जन करू नये, मुंबईतील गणेशोत्सव मंडळांकडनं आणि मूर्तिकारांकडनं त्याला विरोध होतोय. महापालिकेकडनं न्यायालयाचा जो आदेश आहे तो पायदळी तुडवत आहे असं देखील आरोप होतोय.
थोडं थोडं साईडला व्हा गाडी.
पीओपीच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा जो निर्णय आला तो आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. त्या निर्णयाप्रमाणे प्रशासनाला काम करावं लागतं हेही आपल्याला अभिप्रेत आहे. पण तरी पीओपीच्या मूर्त्या अगोदरच झाल्या असल्यामुळे, न्यायालयाचा निवाडा नंतर आला असल्यामुळे ज्या अगोदरच मूर्त्या पूजनास बसवल्या त्या आता आमच्या भावनेचं श्रद्धेचं स्थान झालं आहे आणि त्यामुळे त्या गणेशोत्सवातल्या पीओपीच्या असल्या तरी त्या मूर्त्या या आमच्या श्रद्धास्थान आहे अशी समाजातली भावना आहे. आणि म्हणून महानगरपालिकेने आणि पोलिसांनी यांच्या विसर्जनाची व्यवस्था करावी, जे त्यातले अडचणी असतील त्या दूर कराव्या अशा पद्धतीची सूचना मी स्वतः आयुक्त मुंबई महापालिका आणि स्पेशल आयुक्त मुंबई पोलिसांना दिलेला आहे.
मुंबई काँग्रेसची आता बैठक पार पडली आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आपण स्वबळावर लढावं. कुठेतरी ठाकरे गटापाठोपाठ आता काँग्रेसने देखील स्वबळ महापालिका निवडणूक.
या बाबतीत मी आधी म्हटलं होतं की महाविकास आघाडीची एक्सपायरी डेट जवळ आली.
मी ज्या वेळेला या विधानसभेच्या निवडणुका घोषित झाला त्यावेळेला म्हटलं की आता फुटले नाही तर जागा वाटप करताना फुटतील, जागा वाटप करताना फुटले नाही तर निर्णयानंतर फुटतील. त्यामुळे निकाल लागल्यानंतर आता हे फुटतायत. स्वार्थासाठी एकत्र आलेली लोक स्वार्थासाठी वेगळी होत आहेत. त्यांना ना नागरिकांशी लेणं देणं नाही, ना मतदारांशी, ना महाराष्ट्रातील जनतेशी. स्वार्थापुढे सगळं काही ते करतील अशी स्वार्थी मंडळी आहेत.
दिल्ली निकालानंतर देखील इंडिया आघाडीमध्ये खटके उडत असल्याचं पाहायला मिळतं.
ते आता म्हटलंच, स्वार्थासाठी आलेली सगळी लोक एकत्र आहेत, त्यामुळे जनतेशी यांना देणं घेणं नाही.
सर, आता छावा चित्रपट येतोय. मनसे चित्रपट संघाने मागणी केली की इतर चित्रपटांसाठी जर छावाला कमी स्क्रीन भेटल्या तर आंदोलन केलं जाईल.
पुढे मला वाटतं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे.
मराठी चित्रपटांना.
कुठला पक्ष कुठली संघटना मांडतं यापेक्षा ती मागणी योग्य असेल तर त्या मागणीचा पुरस्कार समाज करतोच.
मग अनेक वेळा बघायला मिळतं की मराठी चित्रपटांना स्क्रीन कमी मिळते, म्हणून तुम्ही सांस्कृतिक मंत्री आहात, कसं बघताय?
याबद्दलची योग्य ती कारवाई मराठी चित्रपटांना न्यायिक योग्य स्क्रीन मिळायला पाहिजे याचाच पाठपुरावा मी करेन.
हो, राऊत सोलापूरकरांचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यांचं म्हणणं असं आहे की वेदात सांगितल्याप्रमाणे.
नाही, मला याची माहिती नाही.